आपण पाहत आहात Press Media News.
कामती पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध धंदे बंद करण्याबाबत जिल्हाधिकारी साहेब सोलापूर यांना विशाल भोसले यांनी निवेदन दिलेलं आहे. या निवेदनात म्हटलेलं आहे की कामती पोलीस स्टेशन तालुका मोहोळ हद्दीतील अवैध भंगार दुकान चालणारा बापू वाघमोडे हे चोरीच्या विहिरीतील मोटारीत चो- चोरीच्या तारा काढणे अशा बऱ्याच भंगार दुकानांच्या नावाखाली अनधिकृत काळे धंदे करत आहे. तसेच कामती बुद्रुक बीट अंतर्गत हातभट्टी दारू, देशी विदेशी दारू, गांजा, मटका, जुगार, गुटखा मोठ्या प्रमाणावर अवैध धंदे चालू आहेत आणि याला पाठीशी घालण्याचं काम कामती बुद्रुक बीटचे बीट अंमलदार करत आहेत. अवैध धंदेवाले आणि बीट अंमलदार यांचे अलिखित वसूलदार या सर्वांचे सीडीआर तपासणी केल्यास सत्य बाहेर येईल. यात बेकायदेशीर व्यक्तींची नावं असं आहेत: बापू वाघमोडे, प्राथमिक आरोग्य केंद्र कोरवली रोड हायवे लगत भंगार दुकान. सुनील गायकवाड, सारंग गायकवाड, विनीत गायकवाड हे देशी विदेशी दारू आणि हातभट्टी विकतात. अंबाबाई मंदिर शेजारी जिल्हा परिषद शाळा पाठीमागे धम्मदीप चौक, रुपाली जाधव, सुनीता जाधव, राजू जाधव हे हातभट्टी निर्मिती दारू व विक्री करतात. बाजारकट्टा मैदान, वणुतात्या भोसले, शिवाजी चौक मटका माफिया, सारंग गायकवाड मटका माफिया, धम्मदीप चौक बळी भोसले देशी विदेशी हातभट्टी दारू निर्मिती व विक्री, शिवाजी चौक गोविंद राठोड अवैध गुटखा तस्करी विक्री मुख्य फेरीवाला, अर्जुन पवार पत्ते क्लब डाव लमाण तांडा कामती बुद्रुक, खंडू कोळी शिवकोळी गांजा तस्करी, कोळी गल्ली आणि कामती परिसरात लोकांच्या समाजामध्ये गाव परिसरामध्ये फार मोठा त्रास सहन करावा लागतोय. यांच्याविषयी कुणी आवाज उठवल्यास जीवे ठार मारण्याची धमकी देतात. पोलीस अधिकारी कर्मचारी आमच्या मर्जीतील आहेत असं धमकी वजा दहशत निर्माण करतात. अशा समाजविरोधी तत्वाला पाठीशी घालणाऱ्यांना बीट अंमलदार यांच्या अलिखित वसूलदार सीडी यांची तपासणी करून कायमस्वरूपी धंदे बंद करण्यात यावेत व चौकशी अंती बीट अंमलदार यांना कठोर कारवाई करण्यात यावी असं निवेदन देण्यात आलेलं आहे.
आपलं नाव सांगा.
माझं नाव दीपक सुखदेव जाधव, सम्यक पत्रकार संघटनेचा जिल्हाध्यक्ष. कामती हद्दीमध्ये अवैध धंद्याविषयी बरेचसे वेळा आम्ही अर्ज दिलेला आहे, तरी अजूनपर्यंत त्या धंद्याला आळा न बसता काही कामती बीटमधील व कामती हद्दीमधील जे गावं आहेत त्याच्यामधून तिऱ्यामधून जे कामतीमध्ये हातभट्टीचं कॅन्ड व ते टुबा येतात. समोर पुरुष बसलेला असतो, पाठीमागं महिला बसलेली असती. ते चार चार पाच पाच दोन दोनशे तीन तीनशे लिटर हातभट्टी ते कामती कट्ट्यापर्यंत पोचतो, तरीसुद्धा काही बीट हवालदार ह्याच्याकडे लक्ष न देता दुर्लक्ष करून व लहान तांडा व मोठा तांडा हिथूनही बराचसा साठा ह्या कामती हद्दीमध्ये व कामती कट्ट्यापाशी बऱ्याचशा प्रमाणात येतो, तरी हा विषय वरिष्ठ साहेबांशी अजूनपर्यंत कळालेला नाही व परराज्यातून कत्तलगाड्याचं मटण कत्तलगाड्या ते सॉरी मटणाच्या कत्तलगाड्याच्या वाहनं जातात व तसेच कामती हद्दीमध्ये वाळू उपसा मोठ्या प्रमाणात होतो, तरी बीट हवालदार व डीबीचे ह्याच्याकडं लक्ष न देता किंवा साहेबांच्या कानावर न घालता ह्या विषय असा प्रकार चालू आहे, तरी तात्काळ ह्यांच्यावरती ल कारवाई करण्यात यावे. ह्यासाठी मी जिल्हा जिल्हाध्यक्ष सम्यक पत्रकार संघटनेचा दीपक जाधव, तरी त्वरित त्यांनी पाच दिवसाच्या आत त्यांच्यावर कारवाई नाही झाल्यास तरी मी सोलापूर पूनम गेट जवळ मोठं धरणे आंदोलन करत आहे, ह्याची तात्काळ त्यांनी नोंद घ्यावी.
मोठ्या कामतीमध्ये तुम्ही कट्ट्याच नाव जे घेता, बाजार कट्टा म्हणतात त्याला, मोठ्या कामती तिथं जे दारू धंदे आहेत त्याबद्दल तुम्ही बोलताय.
हो, मी गाव ज्या हद्दीमध्ये येते जास्त साठा तिथूनच सप्लाय होतो, ह्या विषयावर मी बोलतो.
तुम्ही तेरे म्हणता का तेरे तांडा म्हणताय?
तिऱ्या तांड्यावरनं जी येणार आहे माल व लहान तांडा कामती व मोठा कामती तांडा इथून भरपूर प्रमाणात जवळजवळ माझ्या अंदाजाने एक पाचशे लिटर दररोजचा साठा येत आहे, तरी ह्याच्यावरही कुणीच कुठल्याच अधिकाऱ्याने कारवाई केलेली नाही. व तसेच गुटखा असतो व मटणाच्या कत्तलखान्याच्या गाड्या जे जाणार आहेत त्यांच्याशी त्यांचे हात मिळवणूक आहे, कधी एक कारवाई नाही. व तसेच वाळू उपसा होतो, अगदी खुलेआमपणाने जातो, त्यांना पाठीशी घालणार काही साहेबांचे खालच्या साहेबाचे बीट हवालदार साहेबांचे झिरो मार्फत ती वसुली केली जाते, हे असं सगळ्या जनतेतून समजून येतंय. तरी तात्काळ त्यांच्यावर कारवाई व्हावी हीच ह्यासाठीच आम्ही आमच्या संघटनेच्या मार्फत हे तीव्र आंदोलन करत आहोत. इथून पाच दिवसांनी नाही झाल्यास तर आम्ही पूनम गेट जवळ एस पी साहेबांसमोर सांगून आम्ही धरणे आंदोलन करत आहोत, ह्याची तात्काळ नोंद घ्यावी.
धन्यवाद.